निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
आणि त्या मुली पुन्हा एक वर्षामध्ये आपल्या घरी येतात. हा इतिहास आहे, तपासून पहा. मी अनेक उदाहरण देईन. आणि मग ते जावई इकडे येतात, त्यांचे नातेवाईक इकडे येतात. आणि खेदानं मला सांगावंसं वाटतं की आपण मतांच्या लाचारीसाठी या ठिकाणी त्यांना आधार कार्ड देतो, ग्रामपंचायतमध्ये रेशन कार्ड देतो आणि त्यांना मतदानाचा अधिकार देतो. तुम्ही तपासून पहा, आज जे गुन्हेगार आहेत ना, हे इथले स्थानिक नाहीत. आणि म्हणून मी सर्व हिंदू बांधवांना, सर्व सरपंचांना सांगेल, या ठिकाणी आपण याच्या पुढे अतिशय जबाबदारीने वागलं पाहिजे. काय केलं पाहिजे तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ग्रामपंचायतचा दाखला आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे हिंदू बांधव त्या ठिकाणी आपल्या जमिनी जास्त मोबदला जरी मिळाला तर मुस्लिम समाजाला विकतात, हे यापुढे थांबलं पाहिजे. आणि ते सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, कुठलाही व्यवहार बाहेरच्या लोकांशी करू नये. आपल्या गावात भरपूर श्रीमंत लोक आहेत, त्या ठिकाणी ही बाहेरची अवलाद जर आली तर यापुढे सुद्धा या घटना घडल्याशिवाय राहणार नाही, मी सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी एकबोटे साहेब, मला आठवते 30 वर्षापूर्वी जवळे बाळेश्वर या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गोशाळा सुरू केली होती. आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आपण शिवाजीनगरला जे काम करतात त्याचप्रमाणे आम्ही या पठार भागामध्ये गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी गोहत्या बंदी आणि अशा चळवळीमध्ये काम करतो. 25 वर्षापूर्वी त्या ठिकाणी दिल्लीवरून एक मुस्लिम समाजाचा बोटा येथे माणूस आला, त्यांनी त्या ठिकाणी गायी डांबून ठेवल्या आणि कत्तलीला घेऊन जात असताना आम्ही स्वतः खंडू जाधव वगैरे सगळे बोट्याचे कार्यकर्ते, आम्ही त्याला इतका ठोकला, इतका ठोकला, जागेवर ठोकला. त्याच्यानंतर कोणत्याही अवलादी या ठिकाणी निर्माण झाल्या नाही. आणि म्हणून आपण खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे सांगतो, पोलीस खात्याला मी आव्हान देतो की आपण सुद्धा या घटनांना जबाबदार आहात. याचं कारण अवैध धंदे या ठिकाणी पठार भागात माजलेले आहेत, अवैध धंदे या ठिकाणी पुष्कळ प्रमाणात माजलेले आहेत आणि हे धंदे करणारी ही लोक आहेत आणि याच्यातून आपले हिंदू मुलं सुद्धा त्या ठिकाणी ओढली गेलेली आहेत. मी सर्व हिंदू बापांना, त्यांच्या कुटुंबियांना सांगतो की या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे करणार नाही मुलं, यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी खेडकर साहेबांना विनंती करेल, खऱ्या अर्थाने या ठिकाणी अनेक अवैध धंदे, अनेक प्रकारचे धंदे चालू आहेत. जे वरिष्ठ पोलीस अधिकारी असेल त्यांना मी विनंती करतो की आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. हा घारगाव पोलीस स्टेशनचा भोंगळ कारभार थांबला पाहिजे. या ठिकाणी आमच्या आया बहिणी जर त्या ठिकाणी केस घेऊन गेल्या तर NC देण्यासाठी पैसे द्यावे लागतात. अतिशय खेदाची बाब, NC देण्यासाठी 2-3 दिवस आणि कुठली NC साहेबांना विचारल्याशिवाय दिली जात नाही. आणि यामुळं त्या ठिकाणी हे सगळे सगळे हप्ते देऊन धंदे चालू आहेत, हे कुठेतरी थांबले पाहिजे. आणि यामुळे या अवलादी बोकळलेल्या आहेत, हे ध्यानात ठेवा. हे संपूर्ण आजचा दिवस आक्रोश मोर्चा हे नाही तर आपण कायम संघटित होऊन या अवलादी ठेचल्या पाहिजे, या भूमिकेशी मी आहे. यापूर्वी आम्ही ठेचलेल्या आणि इथून पुढे ठेचणार आहोत. म्हणून मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.